मलिकवाड जनशक्तीला 14.19 लाखांवर नफा.अध्यक्ष सुनील भेंडीकटगे यांची माहिती. संस्थेची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. मलिकवाड येथील जनशक्ती कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने सभासद, ठेवीदार, ग्राहक व कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणामुळे संस्था प्रगतीपथावर पोहोचली असून यंदा संस्थेला 14,19,429 रुपयांचा नफा झाल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सुनील भेंडीकटगे यांनी दिली. ते संस्थेच्या आठव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. प्रारंभी संचालक व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून सभेला सुरुवात झाली. संचालक नितीन पाटील यांनी स्वागत केलं. संस्थेचे कार्यनिर्वाहक संजय कुन्नुरे ताळेबंद पत्रक व अहवाल वाचनात म्हणाले, सभासद 610, भागभांडवल 14,56,000, निधी 72,18,000, ठेवी 9,46,19,000, गुंतवणूक 4,49,07,000, कर्ज वितरण 5,69,57,000 असून यंदा 14,19,000चा निव्वळ नफा झालाय. सभासदांना 11% लाभांश दिला जाणार असल्याचं सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील, माजी सदस्य राजेंद्र पाटील, महावीर दुग्गे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी उपाध्यक्ष राजू अंकले, संचालक सुभाष वडगावे, तानाजी सोकांडे, नरसिंग कोळी, दत्ता खोत, सदाशिव वंजिरे, संदीप मोरडे, चंद्रकांत कट्टीकर, संगीता खोत, वंदना वडगावे, विद्या कुन्नुरे, राकेश खोत, सचिन धनवडे, रामचंद्र बाखळे, आविष्कार पाटील, गंगाराम केरुरे, रावसाहेब सौंदलगे, विजय खोत यांच्यासह नंदी, यादवनवाडी, सदलग्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. ज्ञानेश्वरी पाटील यांनी सूत्रसंचालन केलं तर संजय सुतार यांनी आभार मानले. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.